इंदू, किती त्रास अजून सहन करणार आहेस ग तू?
आई ग, म्हणजे तू कांचीला म्हणतेस की इंदूला म्हणतेस?
इंदूला म्हणते, कारण इंदूला.
एक नवीन पात्र येणार आहे, त्यातल्या त्यात एक मुलगी येणार आहे, तर आमच्या सेटवरती वेगळं वातावरण होतं की एक नया कोई खिलाडी आ रहा है. मला असं झालं होतं की बापरे, कशी येते कशी नाही, हिच्यासोबत माझी बॉन्डिंग होते की नाही, कारण की सगळं काम हिच्यासोबत असणार आहे.
मी तिला भेटले आणि मी पहिल्यांदा बोलले की हाय कांची, मी क्षमा देशपांडे, मी प्रचंड फॅन आहे तुझी, मला कधीतरी तुझ्याकडून शिकायचंय. ती म्हणे अगं आता आपण इथेच आहोत, आपण शिकत राहूया. आणि मग तेव्हापासून आमची ती गट्टी जमली.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. खरं तर इथे कलर्स मराठीचा खूप मोठा महासंगम घडतोय, पण आता जी असं इन्स्टावर एक रील व्हायरल होते जी म्हणाली की आता इंदूला कैद करण्यासाठी फक्त 2 दिवस बाकी. तर श्रीकला आणि इंदू माझ्यासोबत आहे. कसे आहात?
खूप छान, खूप छान आणि खूप मस्त वाटतंय, कारण इतक्या वेगळ्या पद्धतीने आम्ही शूट करतो, इतकी मज्जा करत मी एक तर माझे जे सीन्स असतात त्यात मला बेसिकलीच मज्जा येते आणि लोक ऑलरेडी खूप शिव्या घालतात, खूप हेट करतात, जी मी खरं तर पावती समजते माझी.
येस, पण मला आता असं वाटतं, आत्ताच मी बोलते जसं हेट करतात तेच प्रेम आहे आणि आता असंच प्रेमाने तिच्यासाठी खास गिफ्ट या सेटवर आलंय. सो काय आहे ते प्रेक्षकांना दाखव.
हो, म्हणजे माझं कॅरेक्टर इतक्या पटकन आवडायला लागेल लोकांना वेगळ्या पद्धतीने, मला खरंच एक्सपेक्टेड नव्हतं. आणि स्नेहा शिरसाट डोंबिवलीहून खास ती आली आणि आज तिने माझं स्केच बनवलंय माझ्यासाठी,
किती सुंदर आहे आणि ते स्केच किती डिटेलिंग आहे याच्यात.
एकदम हुबेहूब माझ्या फोटोनुसार बनवलं. सो मी स्नेहाला बोलवू इथे.
येस.
स्नेहा प्लीज ये. <laughs> ही आहे स्नेहा शिरसाट आणि ही खास तिचं ऑफिसही चालू असतं, सो ते सगळं मॅनेज करून 2 दिवसात तिने हे स्केच बनवून मला आज इथे ती सेटवर द्यायला आली आहे खास.
हॅलो.
येस, पण खरं तर हीच प्रेक्षकांकडनं तुम्हाला पोचपावती असते. हो ना? सांग, ही मालिका किती फॉलो करते आणि तुला किती आवडते खरं तर?
मी फॉलो नाही करत, मी खरं सांगते, पण मी थोडासा रील्स वगैरे बघत असते. तर मला मॅमचं कॅरेक्टर आवडतं.
वाव.
<laughs> मला यांचंही कॅरेक्टर आवडतं आणि स्पेशली त्या आशाही खूप छान आहेतच.
So sweet.
Yes, पण आज फायनली त्यांना भेटून कसं वाटतंय खरं तर?
आज फायनली मला खूप छान वाटतंय त्यांना भेटून. 2 वीक झाले मी त्यांना मेसेजेस करत होते, आपण कधी भेटूया. त्या नाशिकला होत्या, फायनली आज त्या इकडे आल्या, सो मी इकडे आली त्यांना भेटायला.
Yes, so thank you so much. पण आता मी पुन्हा तुमच्याकडे येते आणि इंदू, किती त्रास अजून सहन करणार आहेस ग तू?
आई ग, म्हणजे तू कांचीला म्हणतेस की इंदूला म्हणतेस?
इंदूला म्हणते, कारण इंदूला अच्छा, म्हणजे कांचीलाही त्रास
नाही.
नाही, मजा केली. नाही नाही, इंदू म्हणजे तेच तर इंदूचं आयुष्य आलं ना, ती सोप्या गोष्टी तिला कधीच आवडल्या नाहीयेत आणि तिच्या वाट्याला त्या कधी आल्या नाहीयेत. तर देव असं म्हणतात ना, देव त्याचीच परीक्षा घेतो जो ती देण्याची त्याच्यात ताकद असते. सो इंदूमध्ये ती ताकद भरभरून आहे आणि यावेळेस मात्र एक अशी वेगळीच एक शक्ती तिच्या समोर आली आहे श्रीकलाच्या रूपानं. आणि मला पात्र करायला म्हणजे युजली इंदू म्हणून मी जे काम करत असते त्याच्यानंतर आता एक वेगळी शेड मला माझ्या कॅरेक्टरलाही देता येते, कारण एक वेगळ्या शेडचंच पात्र माझ्यासमोर आलेलं आहे. सो प्ले करतानाही मला फार वेगळं आणि फार इंटरेस्टिंग वाटतं आणि ती करतानाही सुद्धा तिच्या डोळ्यांमध्ये एवढा हे असतो ना एक मायाजाळ, तर तो मायाजाळ कायम मला हिप्नोटाईज करत असते ती कायम सीन मध्ये, आणि ते करताना आमच्या दोघींना खूप मजा येते.
सो आता प्रेक्षकांकडनंच तुला पुन्हा एकदा तोच प्रश्न विचारते की आता इंदूला किती त्रास देणार आहे?
ऑनेस्टली सांगायचं तर जोपर्यंत श्रीकलाचा हेतू साध्य होत नाही तोपर्यंत ती इंद्रायणीला त्रास देतच राहणार आहे. पण ह्या सगळ्यात क्षमा म्हणून मला सांगायचंय की माझं आणि कांचीचं बॉन्डिंग इतकं छान झालंय, आम्ही इतक्या मस्त मैत्रिणी झालोय खूप कमी वेळात.
<laughs> कमी वेळात.
आणि बीइंग अ डान्सर, आम्ही दोघी डान्सर्स आहोत पहिले आणि ॲक्टर्सही आहोत. सो आमच्या इतक्या गोष्टी मॅच होतात आणि काही मिसमॅच होतात, पण तरी ते एकमेकींना आवडून जातात. सो आम्ही खूपच मज्जा करत असतो दोघी दोघी.
हो.
म्हणजे ही ऑफस्क्रीन मैत्री खूप चांगली आहे ना तुमची.
आधी स्टार्टिंगला एकतर आता सगळ्यांची गट्टी झालेली होती ऑलरेडी, एक सेट झालेला होता शो आमचा, एक नवीन पात्र येणार आहे, त्यातल्या त्यात एक मुलगी येणार आहे, तर आमच्या सेटवरती वेगळं वातावरण होतं की एक नया कोई खिलाडी आ रहा है. मला असं झालं होतं की बापरे कशी येते कशी नाही, हिच्यासोबत माझी बॉन्डिंग होते की नाही, कारण की सगळं काम हिच्यासोबत असणार आहे. पण हे जेव्हा आली तिचं रिॲक्शन इतकं गोड होतं आणि मला झालं की किती गोड आहे ही. आवडली.
पण मला सांग की पहिल्यांदा सेटवर आल्यावर किती धाकधूक होती आणि कसं या सगळ्यांनी तुला सामावून घेतलं घरी?
येस, माझ्या घरी इंद्रायणी सिरियल आधीपासून पाहायचे आणि मग लीप नंतर मी कांचीला ओळखत होते यासाठी कारण मला तिचं काम खूप आवडायचं. तिचे आधीचे परफॉर्मन्सेसचे व्हिडिओज, शोजचे व्हिडिओज, वर्कशॉप मला तिच्याकडे करायचं होतं, पण मला ते कधी जमलं नाही. कधीच मला तिथे ॲडमिशन मिळाली नाही कारण ते ऑलरेडी हाऊसफुल होऊन जायचं 2 दिवसात. सो मला तिला भेटायचंच होतं आधीपासूनच आणि अशी संधी चालून आली की ते असतं ना युनिव्हर्स सगळं तुमचं असं मॅनेज करतं, तर ते मी तिला भेटले आणि मी पहिल्यांदा बोलले की हाय कांची, मी क्षमा देशपांडे, मी प्रचंड फॅन आहे तुझी, मला कधीतरी तुझ्याकडून शिकायचंय. ती म्हणे अगं आता आपण इथेच आहोत, आपण शिकत राहूया. आणि मग तेव्हापासून आमची ती गट्टी जमली.
मला आम्ही ऍक्च्युली आता ते शिकवायचं नाही, आम्ही इतक्या म्हणजे ट्यून झालो होतो आम्ही दोघी.
चला आता काय काय शिकवलं?
तिचं ते welcome करणं मला इतकं गोड वाटलं असेल की हा अपने झोन की बंदी मिल गई, अपने झोन की बंदी मिल गई. खूप ती खूपच वेलकमिंग. आणि कोणताही सीन करताना ना आम्ही असं काय तिचं मत वेगळं आहे आणि माझं मत वेगळं आहे असं होत नाही, पटकन एक हे होऊन जातं, आमचं ट्यून होऊन जातं.
मला आता सांगा की हा सीन करताना किती मजा येते तुला, कारण आम्ही मगाशीच तिला विचारलं तुला किती मजा येते की ही शेड साकारताना, आणि हा सीन आता जो सगळं घडून येतंय नेमकं तू आता काय करणार आहे हे आम्हालाही माहित नाही, पण किती तू एन्जॉय करतेस?
सुरुवातीचे 3-4 दिवस कॅरेक्टर एस्टॅब्लिशमेंटला आमचे गेले आणि तेव्हा मला कळत नव्हतं की मी नेमकी विलन आहे म्हणजे मी काय करणार आहे. पण आमचे डिरेक्टर विनोद सर आणि पुष्कर सर या दोघांनी ना एक धागा दिला मला की अगं ब्लॅक मॅजिक आहे आणि ना ती थोडी विम्जिकल आहे, ती अशी आहे, ती अनप्रेडिक्टेबल मुलगी आहे, ती मूर्ख नाही आहे पण ती अनप्रेडिक्टेबल आहे.
तर म्हटलं ओके, तर हे खूपच इंटरेस्टिंग पद्धतीने आपल्याला करता येईल. आणि जेव्हा पहिल्यांदा मी ब्लॅक मॅजिक आणि हे सगळं सीन केला, आम्ही ऑफकोर्स हे प्रमोट नाही करत ब्लॅक मॅजिक वगैरे, ते फक्त पात्रापुरतं आहे. पण आम्ही जेव्हा पहिल्यांदा केलं तो पहाटे 2ला वगैरे आमचं मुद्दाम ती शिफ्ट लावली होती, कारण ते शांततेत आणि व्यवस्थित ते साकारता येईल. आणि ते करायला मला जी मजा यायला लागली की क्षमा असे डोळे कर, हे कर, ते कर, मान वाकडी कर. मग मला तो जिस्ट मिळाला त्या कॅरेक्टरचा आणि तो मग मी आता कुठे कुठे पेरण्याचा प्रयत्न करते.
हे ब्लॅक,
हिच्या पात्रामध्ये तिचा मेन पॉइंट तिचे डोळे आहेत.
<laughs>
इतके खेळवते ती डोळे या पात्रात, खूप खेळवते. आणि तिचे ते डोळे खेळवण्यामुळे इंद्रायणीची स्थिरता दाखवायला मला मदत होते.
मला सांग की आता ह्या ब्लॅक मॅजिकचं फक्त मॅजिक हे कसं घडवून आणणार आहेस? आणि घडवून तर आणणार आहेस ना, एवढा तर ठरवलंय ना इंदूने?
घडवून तर ऑफकोर्स ती आणणारच आहे, पण कोणत्याही एका वाईट शक्तीला मारून पुढे जाण्यासाठी चांगली शक्ती लागतेच. तर ती एक वाईट आणि ब्लॅकचा झगडा आहे असं मला वाटतं. आणि बघू याच्यामध्ये ऑफकोर्स चांगली गोष्टच जिंकणार. <laughs>
बघू.
चला, इथेही वाद सुरू झालाय, पण त्याआधी असं एक सांगते की इंदू आज आजारी असतानाही खरं तर शूट करते आणि खरं तर हॅट्स ऑफ आहे, म्हणजे ताप असूनही आणि तिला रात्रीपासून ताप.
मी आत्ताच आम्ही एका रूममध्ये राहतोय म्हणून मला ते जास्त जवळून माहिती आहे. खूप दिवसापासून तिला त्रास होतोच आहे आणि ती कशी बशी उभी असते. ती सकाळी उठताना अशी की क्षमा मला नाही उठायचं. म्हणलं नाही नाही इंदू चल आपल्याला उठायचंय, कांची चल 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 आवर, बघ मी पाणी सोडलंय, बघ मी तुझे कपडे काढून ठेवले आहेत, असं केलंय.
ती खूप काळजी करते माझी, खूप काळजी घेते, कारण मला उठणंच होत नाही.
कारण तिच्याशिवाय काम होणार नाही. आणि बट ती करते आणि I am sure की ती विठुरायाची शक्ती तिला शक्ती देते.
माझा पाठीराखा, खरं कांचीचा पण पाठीराखा झाला विठुराय आता.
दोघी खूप छान डान्स करता, पण गात पण असालच दोघे कधी ना कधी असं वेळ मिळाल्यावर.
ट्रॅव्हल करताना आम्ही गातो.
चला, आता इथे हा इंटरव्ह्यूचा शेवट आपण गोड करूया. शेवटचे काही दोन.
काय गाऊया?
गाणं
माझा तर आवाज बसलेला आहे, त्यामुळे गुणगुणू शकते तू.
बरं, मी विठ्ठल भक्त आहे क्षमा, म्हणून तर मी काही छोटंसं एक गाते. माझ्या आजीचं एक खूप गाणं आहे ते आवडीचं. आज माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले, आज माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले, एक तारी रंगली, एक तारी रंगली, दोन आसू मी वाहिले.
वा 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 वा. आणि पहिल्यांदा अशी गायली आहे माझ्यासमोर. मी कधीच तिला असं गाताना नाही पाहिलं. आम्ही गुणगुणतो ते पण गाडीत असं ट्रॅव्हल करताना, पण आज पहिल्यांदा चांगलं गायलं तिने किती.
So thank you so much आणि असेच राहा, असंच आमचं मनोरंजन करत राहा. Thank you so much आणि all the very best.
Thank you.
Thank you so much.
Itsmajja मराठीचे सुद्धा खूप खूप thank you.
खूप आभार.
आणि प्लीज बघत राहा पिंगा गं पोरी पिंगा आणि इंद्रायणीचा महासंगमचा महाआठवडा रोज संध्याकाळी 7 वाजता कलर्स मराठी.
7 वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.